रसिक हो, नमस्कार. मी सुलभा नंदकुमार जोशी, जालानगर, छत्रपती संभाजीनगर. आज एक विठ्ठलाचे भजन सादर करीत आहे. दुमदुमली ही आज पंढरी महिमा गाईला, महिमा गाईला. पांडुरंग दर्शनाचा लाभ जहाला, पांडुरंग दर्शनाचा लाभ जहाला. दुमदुमली ही आज पंढरी महिमा गाईला, महिमा गाईला. पांडुरंग दर्शनाचा लाभ जहाला, पांडुरंग दर्शनाचा लाभ जहाला. त्वरितची येऊनी नमन करूया विठ्ठल चरणाला, श्रीहरी चरणाला. पांडुरंग दर्शनाचा लाभ जहाला, पांडुरंग दर्शनाचा लाभ जहाला. युगे अठ्ठावीस उभा अजून नाही बसला, अजून नाही बसला. भक्तासाठी तो जगजेठी पंढरीत रमला, भक्तासाठी तो जगजेठी पंढरीत रमला. लांब लांबुनी दिंड्या येती आनंद मनाला, आनंद मनाला. पांडुरंग दर्शनाचा लाभ झाला, पांडुरंग दर्शनाचा लाभ झाला. त्वरितची जाऊनी नमन करूया विठ्ठल चरणाला, श्रीहरी चरणाला. पांडुरंग दर्शनाचा लाभ झाला, पांडुरंग दर्शनाचा लाभ झाला. पिवळा पीतांबर शोभे भरजरी सेला, भरजरी सेला. उभा विटेशी करकटेशी गळा तुळशी माळा, उभा विटेशी करकटेशी गळा तुळशी माळा. बुक्का कपाळी गंध केशरी मुकुट चरण मुकुट चमचमला, बुक्का कपाळी गंध केशरी मुकुट चमचमला. पांडुरंग दर्शनाचा लाभ झाला, पांडुरंग दर्शनाचा लाभ झाला. त्वरितची जाऊनी नमन करूया विठ्ठल चरणाला, श्रीहरी चरणाला.
पांडुरंग दर्शनाचा लाभ झाला, पांडुरंग दर्शनाचा लाभ झाला. कडे तोडे कंठी गोप पायी साखळ्या, पायी साखळ्या. वदन हासरे नयन बोलके तो हरिमणी भरला, वदन हासरे नयन बोलके तो हरी मणी बसला. मोर पिसांची मैर प्रशोभे हरी गोविंदाला, मोर पिसाची मैर प्रशोभे हरी गोविंदाला, हरी मुकुंदाला. पांडुरंग दर्शनाचा लाभ झाला, पांडुरंग दर्शनाचा लाभ झाला. त्वरितची जाऊनी नमन करू या विठ्ठल चरणाला, श्रीहरी चरणाला. पांडुरंग दर्शनाचा लाभ झाला, पांडुरंग दर्शनाचा लाभ झाला. जय पांडुरंग हरी जय घोष झाला, जय जय पांडुरंग हरी जय घोष झाला. विठू सावळा भाव माझ्या हृदयी दाटला, विठू सावळा भाव माझ्या हृदयी दाटला. गजबजली भव्य पंढरी आनंद दाशीला, गजबजली भव्य पंढरी आनंद दाशीला, आनंद दाशीला. पांडुरंग दर्शनाचा लाभ झाला, पांडुरंग दर्शनाचा लाभ झाला. त्वरितची जाऊनी नमन करू या विठ्ठल चरणाला, श्रीहरी चरणाला. पांडुरंग दर्शनाचा लाभ झाला, पांडुरंग दर्शनाचा लाभ झाला. दुमदुमली ही आज पंढरी महिमा गाईला, महिमा गाईला. पांडुरंग दर्शनाचा महिमा गाईला, पांडुरंग दर्शनाचा लाभ झाला, पांडुरंग दर्शनाचा लाभ झाला, पांडुरंग दर्शनाचा लाभ झाला. पंढरीनाथ भगवान की जय. व्यंकटरमणा गोविंदा गोविंदा गोविंदा. आई तुळजा भवानी माता की जय. सद्गुरु माई महाराज की जय.